देशाच्या लोकसभेचा निकाल जितका महाराष्ट्रासाठी महत्त्वाचा असेल तितका कदाचित दुसऱ्या कुठल्याही राज्यासाठी नसेल. एकतर महाराष्ट्रामध्ये गेल्या 3-4 वर्षानंतर झालेली ही पहिली निवडणूक होती. आपल्याकडं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जिल्हा परिषदा, महापालिका कुठल्याच निवडणुका गेल्या 3-4 वर्षामध्ये झालेल्या नव्हत्या आणि महाविकास आघाडी सरकार कोसळल्यानंतर या निवडणुका पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये कुठल्या तरी होत होत्या. दुसरी गोष्ट म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी महाराष्ट्राचे दोन प्रादेशिक पक्ष फोडल्यानंतर त्याची रिॲक्शन नेमकी जनतेतून कशी येते, असली शिवसेना कोण याचा निकाल आयोगानं दिलेला होता, पण जनतेच्या कोर्टातून येणं तो बाकी होतं आणि तो या निकालातून आलेला आहे. भाजपनं आधी एकनाथ शिंदे, मग नंतर अजित पवार, मग सोबत बिनशर्त पाठिंबा म्हणून राज ठाकरेंना पण सोबत घेतलं. पण एवढं सगळं केल्यानंतर सुद्धा भाजपचा फायदा होण्यापेक्षा तोटाच अधिक झालेला आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती मग जेव्हा 6 महिन्यामध्येच महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत त्यावेळी भाजप आता पुढची वाटचाल नेमकी कशी करणार, अजितदादांना सोबत ठेवणं हे भाजपच्या फायद्याचं आहे का, त्यांची उपयुक्तता भाजपसाठी अजून आहे का, हा पहिला प्रश्न. दुसरं म्हणजे एकनाथ शिंदे यांना सोबत घेऊन त्यांच्याच नेतृत्वामध्ये निवडणुका लढायच्या की त्याच्या आधी शिंदेच्या ऐवजी ओरिजिनल ठाकरे, ओरिजिनल शिवसेनेचा विचार करायचा, हा सुद्धा पर्याय भाजपसमोर असू शकतो. नेतृत्व बदल सुद्धा होऊ शकतो कदाचित, त्याच्या संदर्भातल्या चर्चांना आता ऊत येईल. सोबतच दिल्लीमध्ये मोदींचं जे आता मंत्रिमंडळ बनणार आहे, मोदीच पंतप्रधान बनतायत की नाहीत हे आपल्याला पुढच्या 2-3 दिवसातल्या घटनांमध्ये स्पष्ट होईल. पण त्याच्यानंतर महाराष्ट्रातल्या या सगळ्या घडामोडींचा खूप मोठा परिणाम जो आहे तो विधानसभेच्या निकालावरती होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतक्या सगळ्या लोकांना सोबत घेतल्यानंतर सुद्धा भाजपच्या केवळ 10 जागा आल्या. मागच्या वेळी भाजप 23 आणि शिवसेना उद्धव ठाकरे 18 अशा 41 जागा जिंकलेल्या होत्या. आणि यावेळी इतक्या सगळ्या लोकांना सोबत घेतल्यानंतर भाजपला केवळ 10 जागा मिळालेल्या आहेत. सरप्रायझिंगली म्हणजे कुणी विचार पण केला नसेल निकालाच्या आधी किंवा मतदानाच्या वेळी की महाविकास आघाडीमध्ये सगळ्यात मोठा गेनर कोण ठरेल, तर तो काँग्रेस ठरलेला आहे. काँग्रेसनं यावेळी जागा लढल्या एकूण 17 आणि त्यापैकी 13 जागांवरती आता काँग्रेसचे उमेदवार विजयी होताना दिसत आहेत. त्यातही एक लक्षात घ्या की अपक्ष असलेले विशाल पाटील हे सुद्धा आधी काँग्रेसमध्ये होते, त्यामुळं 14 जागा जवळपास काँग्रेस या संपूर्ण निवडणुकीमध्ये जिंकताना दिसतीये. भाजप 10 वरती कमी आलेला आहे, तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंची जी शिवसेना आहे त्यांनी काही महत्त्वाच्या जागा गमावल्या. खरं तर संभाजीनगर, त्याच्यानंतर ठाणे, त्याच्यानंतर आपली रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड या अशा जागा होत्या की त्या ठिकाणी ठाकरेंचा पहिल्यापासूनचा प्रभाव आहे, म्हणजे शिवसेनेचा प्रभाव आहे आणि त्यामुळं या जागा ते हमखास जिंकतील असं वाटत असताना या 4 जागा ज्या आहेत त्या त्यांनी हातच्या गमावलेल्या आहेत. सोबतच हातकणंगलेसारखी सीट की जिथं धैर्यशील माने यांना तिकीट शिंदेंच्याकडे मिळाल्यानंतर ते निवडून येतील का याच्याबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात होतं. राजू शेट्टींना सोबत घ्यायचं की नाही हा एक निर्णय होता, पण या सगळ्या कॅल्क्युलेशनमध्ये कुठंतरी चूक झाली, ज्याच्यामुळं सांगली पण गमावली आणि हातकणंगले पण शिवसेनेनं ठाकरे गटानं गमावलेला आहे. जर या जागा नीट थोडंसं वर्कआउट केल्या असत्या तर कदाचित चित्र अजून वेगळं दिसलं असतं. पण एक दिसतंय की महाराष्ट्रामधल्या या सगळ्या निकालानंतर आता पुढची वाटचाल 3-4 महिन्यातली खूप इंटरेस्टिंग होणार आहे. खूप बऱ्याच घडामोडी, म्हणजे सुप्रीम कोर्टातले अंतिम निकाल जे आहेत पक्षाचे ते अजूनही बाकी आहेत आणि सोबतच या सगळ्यांचं नेमकं काय करायचं हा प्रश्नसुद्धा आता भाजपच्या समोर असणार आहे. एकतर पंतप्रधान नरेंद्र मोदींना गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून सुद्धा आघाडीचं सरकार चालवण्याचा कुठलाही अनुभव नाहीये. आत्तापर्यंत जेही त्यांनी सरकार चालवलेलं आहे ते पूर्णपणे बहुमताचं, स्वबळाचं सरकार चालवलेलं आहे आणि आता अशा वेळी आघाडीचं सरकार चालवण्याची वेळ त्यांच्यावरती पहिल्यांदाच येताना दिसते. आत्तासुद्धा निवडणूक खूप स्लो झालेली आहे, मतमोजणी आयोगाच्या आकड्यांमध्ये खूप हळूहळू प्रगती होतीये. मतदानाचे आकडे वाढले तसे आता निकालाचे आकडे अचानकपणे उद्या फार वाढू नयेत, ते जर नाहीत वाढले तर आणि आत्तासारखी स्थिती कायम राहिली तर भाजपचा आकडा जो आहे तो 240च्या आसपास राहताना आपल्याला दिसेल आणि या स्थितीमध्ये चंद्राबाबू आणि नितीश कुमार यांची त्यांना गरज असणार आहे. सोबतच शिंदेंचे खासदार जे आहेत ते 6 आहेत आत्ता, जर आत्ताची आपण स्थिती बघितली तर, आणि हा आकडा पण कमी नाही आहे. याही खासदारांची गरज जी आहे ती भाजपला लागणार आहे. त्यामुळं आणि तुलनेनं तुम्ही जर बघितलं तर अजितदादांच्या पेक्षा एकनाथ शिंदेंचा परफॉर्मन्स जो आहे तो बऱ्यापैकी नीट राहिलेला आहे. म्हणजे 6-7 जागा जर एकनाथ शिंदे निवडून आणतायत तर याचा अर्थ त्यांनी त्यांची जी एक्सपेक्टेशन्स होती त्याच्यानुसार बऱ्यापैकी कामगिरी केलेली आहे. याच्यामध्ये मी आधी म्हटलं तसं की उद्धव ठाकरेंच्या गटाचं अपयश जास्त मानतो की त्यांनी कॅल्क्युलेशन नीट केलं नाही, काही ठिकाणी कॅन्डिडेट सिलेक्शन चुकवलं, पण त्याच्यामुळं फायदा जो आहे तो एकनाथ शिंदेंचा झाला. आणि या परिस्थितीमध्ये सुद्धा आणि इतकी निगेटिव्हिटी असताना सुद्धा 6 ते 7 खासदार जवळपास एकनाथ शिंदेंचे निवडून येत आहेत. त्यांनी जागा लढल्या 15 आणि त्यापैकी जर 7 खासदार त्यांचे निवडून येत असतील तर शिंदेंनी किमान त्यांची थोडीफार तरी प्रतिष्ठा राखलेली आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. त्या दृष्टीनं शिंदेंना बाजूला करणं हे भाजपला फार सोपं नसेल, पण अजित पवारांना घेऊन नेमका काय फायदा झाला याचा सुद्धा विचार जो आहे तो भाजपला करावा लागणार आहे. कारण बारामती अजित पवार जिंकू शकलेले नाही आहेत. जर ही केवळ एकमेव जागा असती आणि ती बारामतीची जरी असती तरी सुद्धा अजित पवारांचा भाव जो आहे तो भाजपच्या दृष्टीनं खूप वाढला असता. पण बारामती गमावलेली आहे याचा अर्थ पवार विरुद्ध पवार या संघर्षाच्या लढाईमध्ये जे भाजपला हवं होतं की त्या पवार ब्रँडला त्यांनी डॅमेज करावं ते ते करू शकलेले नाही आहेत. उलटं शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं 10 पैकी जवळपास 6 ते 7 जागा जिंकून या सगळ्या पक्षातल्या फुटीच्या घडामोडीनंतर त्यांची सिंपती जी आहे ती आपल्या बाजूला आहे हे दाखवून दिलेलं आहे. आता 2-3 निकाल महाराष्ट्रातले खूप इंटरेस्टिंग आहेत जे विधानसभेच्या दृष्टीनं महत्त्वाचे ठरणार आहेत. पहिला निकाल जो आहे तो माढ्याचा आहे. माढ्यामध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांचा विजय विधानसभेसाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण जे मोहिते पाटील मागच्या 5 वर्षांपूर्वी भाजपमध्ये गेलेले होते, सहकाराचं नेतृत्व होतं, भाजपच्या चौकशी यंत्रणांच्या दबावाच्या राजकारणाला न घाबरता ते पुन्हा फिरले आणि ज्यावेळी स्थानिक राजकारणामध्ये आपली घुसमट होतीये याच्यानंतर त्यांनी आपला सेपरेट मार्ग निवडला आणि या म्हणजे वेगळ्या भूमिकेनंतर सुद्धा जर ते आपला विजय करून दाखवत असतील भाजपच्या नाकावर टिचून, तर याचा अर्थ हा विचार जो आहे तो अशाच पद्धतीनं स्थानिक पातळीवरती ज्यांची घुसमट होतीये भाजपमध्ये गेल्यानंतर त्यांच्यासाठी सुद्धा प्रेरणादायी ठरू शकतो. दुसरा विजय आहे अहमदनगरमधून लंकेंचा, की जे अजित पवार गटाकडे गेलेले होते आणि परत फिरले. अशा पद्धतीनं परत फिरून त्यांना विजय मिळाला. एक प्रकारे सिंपथी, जनभावना कुठल्या बाजूने आहे हे लक्षात आणून दिलं निलेश लंकेंनी आणि याचा परिणाम जो आहे तो विधानसभेला सुद्धा खूप मोठा होऊ शकतो. कदाचित ठाकरे आणि शरद पवार यांच्या गटातले जे काही आमदार आहेत ते पुढच्या काळामध्ये विधानसभेच्या दृष्टीनं या दोन विजयामधून जर त्यांनी वेगळा विचार केला नाही तर आश्चर्य वाटायला नको. त्या दृष्टीनं हे दोन विजय जे आहेत ते महत्त्वाचे आहेत. आणि तिसरी गोष्ट एकूणच रामटेकची मला खूप महत्त्वाची वाटते. रामटेकमध्ये कशा पद्धतीचं षडयंत्र झालं होतं हे आता काही वेगळं सांगायची गरज नाही आहे. रश्मी बर्वे यांना आधी काँग्रेसनं उमेदवारी दिलेली होती. तिथे सुनील केदार हे काँग्रेसचे खंदे नेतृत्व आहेत विदर्भातले आणि तिथं ते पाय रोवून उभे होते. कुठल्याही परिस्थितीमध्ये विजय मिळवायचा याच्यासाठीची सगळी रणनीती जी आहे ती त्यांनी त्या ठिकाणी केलेली होती. पण अचानकपणे रश्मी बर्वे यांचा जो फॉर्म आहे तो रद्द ठरवण्यात आला, अवैध, आणि त्यासाठी यंत्रणा 24 तासामध्ये कशा पद्धतीनं वेगानं फिरली हे आपण सगळ्यांनी बघितलेलं होतं. पण त्या ठिकाणी त्यांच्या पतीला मग डमी उमेदवार जे होते ते प्रमुख उमेदवार म्हणून नंतर रिंगणात आले आणि त्यांचा विजय झालेला आहे. विदर्भामध्ये नागपूर आणि विदर्भामध्ये नागपूर आणि बुलढाणा या दोन जागा सोडल्या तर भाजपला, महायुतीला कुठंही यश मिळालेलं नाहीये. उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा खूप कमी जागेवरती यश मिळालेलं आहे आणि दिंडोरीसारख्या ठिकाणी राज्यमंत्री भाजपच्या भारती पवार यांचा पराभव जो आहे तो झालेला आहे. त्यामुळं कांद्याचा फटका सुद्धा बसलेला आहे. त्यामुळं महाराष्ट्रातल्या जर आपण पराभवाची कारणं बघितली भाजपच्या, तर एकतर पक्षांच्या फोडाफोडीचं राजकारण जे लोकांना आवडलेलं दिसत नाहीये, दुसरं कांद्यासारख्या पिकाबद्दल ज्या पद्धतीची धोरणं आखली जात होती त्याच्याबद्दलची नाराजी, मराठवाड्यामध्ये मराठा आरक्षणाचा असंतोष आणि सोबतच इतक्या सगळ्या लोकांना एकत्रित घेऊन भाजपनं जी काही गर्दी केलेली होती, ज्या पद्धतीचे निर्णय पक्षामध्ये होत होते, त्या सगळ्याला उबग येऊन हा निकाल जो आहे तो दिला गेलेला आहे. आणि त्यामुळं आता पुढच्या काळामध्ये खरोखर अशा पद्धतीनं या दोन मित्रपक्षांचं बॅगेज सोबत घेऊन भाजप लढतंय का की स्वबळावरती जाण्याचा प्रयत्न करेल, हा एक पहिला प्रश्न असेल. दुसरीकडे काँग्रेसचा परफॉर्मन्स ज्या पद्धतीनं राहिलेला आहे, म्हणजे वाईटातल्या वाईट स्थितीमध्ये सुद्धा काँग्रेस अचानकपणे महाराष्ट्रात चांगलं करताना आपल्याला दिसतीये. 2019ची विधानसभा निवडणूक आठवून बघा, त्यावेळी काँग्रेस आणि राष्ट्रवादीला एकत्रितपणे 28-30 जागा मिळतील अशा पद्धतीचे एक्झिट पोल येत होते, पण त्या स्थितीमध्ये काँग्रेसनं 44 पर्यंत मजल मारली आणि आता महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा पक्ष जो आहे तो काँग्रेस ठरलेला आहे. त्या दृष्टीनं एक वारंवार चर्चा जी व्हायची की काँग्रेसमधले काही लोक जे आहेत ते आता आउटगोईंग सुरू होईल लोकसभा निकालानंतर, विधानसभेनंतर खूप लोकांच्यावरती काँग्रेसच्या भाजपची नजर आहे, या सगळ्या लोकांना विचार करावा लागेल. नांदेडमध्ये अशोक चव्हाण गेल्यानंतर सुद्धा तिथं भाजपचा उमेदवार निवडून येऊ शकलेला नाहीये. लातूरमध्ये देशमुखांच्या आक्रमक प्रचारामुळे तिथं काँग्रेसचा उमेदवार निवडून आलेला आहे. मराठवाड्यामध्ये अशा 2-3 जागा ज्या आहेत त्या काँग्रेसनं राखलेल्या आहेत आणि या दृष्टीनं ही सगळी गणितं जी आहेत ती विधानसभेसाठी काँग्रेसला ऊर्जा देणारी ठरू शकतात आणि त्यामुळं या सगळ्या निकालाचा महाराष्ट्राच्या विधानसभेच्या दृष्टीनं एक खूप मोठा परिणाम जो आहे तो होताना दिसणार आहे. जर आपण मतांची टक्केवारी जरी बघितली तरीसुद्धा या संपूर्ण टक्केवारीमध्ये भाजपचा वोट शेअर जो आहे तो साधारणपणे आहे 26.53% आणि त्याच्यानंतर राष्ट्रवादीचा 8.68% आहे आणि काँग्रेसचा जवळपास 17.43 आहे. महाराष्ट्रामध्ये 17.43 काँग्रेस आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे 17.29 आणि एकनाथ शिंदेंची जी शिवसेना आहे त्यांचा आहे 13.57%. त्यामुळं या सगळ्या गणितांचा विचार जो आहे तो विचार करावा लागेल. अजित पवारांच्या राष्ट्रवादीची मतं जी आहेत ती 3.33% झालेली आहेत आणि राज ठाकरेंना सोबत ठेवून, म्हणजे जरी त्यांनी जागा लढवलेली नाही तरी बिनशर्त पाठिंबा घेऊन सुद्धा खरोखर किती फायदा झालेला आहे भाजपला हे बघावं लागेल. राज ठाकरेंकडून दावा केला जातोय की ज्या ठिकाणी आम्ही सभा घेतल्या, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे आणि ठाणे, तिथं भाजपचे उमेदवार विजयी झालेले आहेत. पण मुंबईसारख्या ठिकाणी खरोखर त्याचा किती परिणाम झालेला आहे शहरी भागामध्ये, याचा विचार महापालिकेच्या दृष्टीनं सुद्धा भाजपला करावा लागणार आहे. आणि या दृष्टीनं महाराष्ट्राचा हा निकाल जो आहे तो महत्त्वाचा आहे. पुढच्या 3-4 महिन्यामध्ये अजित पवार, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाबाबत खूप महत्त्वाचे निर्णय होतील. तुम्हाला नेमकं काय वाटतंय? कोर्टामधले निर्णयसुद्धा बाकी आहेत, ते सुद्धा महाराष्ट्राचे राजकारण फिरवणारे ठरतील. या सगळ्याबद्दल आपल्याला त्यामुळे पुन्हा पुन्हा बोलावं लागणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.